ही आहे डोंगरावरची होडी. गेल्या वर्षी पण आलो होतो. हिला होडी का म्हणतात? तर या दगडाच्या आकाराला नांगर होडीचा आकार आहे, म्हणून हिला ह्या स्पॉटला होडी म्हणतात. बघा, खोल पण आहे, कमरे एवढा खोल आहे. होडी, डोंगरावरची होडी. ही आहे डोंगरावरची होडी. गेल्या वर्षी पण आलो होतो. हिला होडी का म्हणतात? तर या दगडाच्या आकाराला नांगर होडीचा आकार आहे, म्हणून हिला ह्या स्पॉटला होडी म्हणतात. बघा, खोल पण आहे, कमरे एवढा खोल आहे. होडी, डोंगरावरची होडी.